पण हे सगळं चालू असतानाच रत्नागिरीत अजून एका मिमिक्री आर्टिस्टांची पण सभा चालू आहे. अर्थात त्यांच्यावरती मी पुन्हा 9 आणि 12 तारखेला बोलेनच, आपण बोललंच पाहिजे. हा, त्यांच्यावर बोललं पाहिजे. पण बऱ्याच जणांना असं वाटतंय की राणेंची पोरं फार बोलताहेत, 8 दिवस झालं आणि सुषमाताई तुम्ही काही उत्तर दिलं नाही. मगाशी काही पत्रकार विचारत होते, जरा जाहीरपणे त्याची उत्तरं द्यावी म्हटलं. मला मुळात राणे साहेबांच्या दोनही पोरांना फार सिरियस घ्यावंसं वाटत नाही. मी मुळात राणे साहेबांनाही फार सिरियस घ्यावं असं काही वाटत नाही. कारण आमच्या गावाकडे एक म्हण आहे, सांगितल्या चाकरीचे आणि दिल्या भाकरीचे काही माणसं असतात. भाजपने त्यांना जी काही सांगितलेली कामं आहेत ती कामं ते चोखपणे पार पाडत आहेत आणि अशी कामं पार पाडताना आम्ही किती खालचा दर्जा गाठू शकतो, आम्ही किती लोअर लेवलला जाऊ शकतो, ती लेवल ते दाखवून देत आहेत. तर त्यांनी ती लेवल दाखवून दिल्याबद्दल त्यांचे आपण आभार मानले पाहिजे. मला असं वाटतं की thank you, thank you so much. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर सन्माननीय पक्षप्रमुखांचं आगमन इथं होत आहे. तुर्तास आपल्यामध्ये आणि पक्षप्रमुखांच्यामध्ये मी जास्त वेळ न थांबता या प्रवेशाच्या सोहळ्याचे आपल्या सगळ्यांच्यासह साक्षीदार होऊ इच्छिते. थांबते, रजा घेते. जय भीम, जय महाराष्ट्र.